जय महाराष्ट्र. मी फलटण तालुका शिवसेना प्रमुख नानासाहेब इवरे फलटण तालुक्यातील तमाम महिला माता भगिनींना विनंती करतो की महाराष्ट्र सरकारचे व मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या कल्पनेतून व तसेच महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींसाठी जी योजना चालू झालेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत अगदी थोड्याशा कागदपत्रामध्ये ही योजना आपल्या सर्वांना मिळणार आहे. त्यामध्ये उत्पन्नाचा दाखला असेल, डोमासाईल असेल, आधार कार्ड असेल, 2 फोटो आणि त्याचबरोबर रेशनिंग कार्ड, एवढ्या छोट्याशा कागदपत्रामध्ये आपल्याला पर मंथ 1500 रुपये हे कार्यान्वित होणार आहेत. त्यामुळे आपल्या फलटण तालुक्यातील प्रशासकीय यंत्रणा, प्रांतसाहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, त्याचबरोबर गटविकास अधिकारी साहेब असतील, यांनी आपापल्या भागातील विभागातील सर्व अधिकाऱ्यांना तलाठी, सर्कल, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आणि आशा सेविका यांना या योजनेची सखोल माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आपणा सर्वांना त्या पद्धतीनं माहिती खाली देण्याचे काम ते सर्वजण करणार आहेत. त्याचबरोबर या योजनेची जिथून अंमलबजावणी होणार आहे ते म्हणजे आपले सरकार केंद्र व सेतू सेवा केंद्र. यामध्ये काही ठिकाणी असे निदर्शनात येत आहे की तिथून आपल्याला ज्यादा पैशाची मागणी होत आहे. असे काही आढळल्यास किंवा आपली कागदपत्रामध्ये अडचण निर्माण झाल्यास तुम्ही प्रशासकीय यंत्रणेशी संपर्क करू शकता, त्याचबरोबर आमच्याशी संपर्क करू शकता. असं कोण जर ज्यादा पैसे घेत असेल तर त्याच्यावर त्वरित कारवाई करायला लावण्याचे कारवाई करण्याचे आदेश प्रांत साहेबांनी दिलेले आहेत व तसे घडत असेल तर आपण त्या पद्धतीची कल्पना सर्व प्रांतसाहेब किंवा आम्हाला शिवसैनिकांना द्यावी ही आपणांना नम्र विनंती करत आहे. जसे की आपण जाणता, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये महिलांना जास्त करून प्राधान्य देण्यात येत आहे. ज्या पद्धतीने एसटीत सवलत दिली गेली, विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने अभियांत्रिकी असेल, वैद्यकीय असेल, या ठिकाणी जे कोर्सेस आहेत तिथं पैसे देण्याचे किंवा त्यांचे फी भरण्याचे काम महाराष्ट्र सरकार करत आहे. त्याचबरोबर महिलांच्या बाबतीत जे जिथं संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वाढवून देण्याचे काम केले, यामुळे निश्चितच महिलांच्या बाबतीत महाराष्ट्र सरकार हे चांगली धोरणं आणू पाहत आहे व आणत आहे. त्यामुळे माता भगिनी किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी ह्या अत्यंत आनंदी आहे. या योजनेमुळे भरपूर महिलांना फायदा मिळणार आहे. तरी मी नम्र आवाहन करतो तालुक्यातील माता भगिनींना की आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा व महाराष्ट्रामध्ये फलटण तालुक्यातून जास्तीत जास्त लाभार्थी फलटण तालुक्यातून जावं हे आपल्या सर्वांकडून अपेक्षा करतो. त्याचबरोबर अधिकारी, कर्मचारी व अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक यांना विनंती करतो. तसेच आता आपले सरकार केंद्र व सेतू सेवा केंद्र यांनाही विनंती करतो की आपण सर्वांनी चांगली सेवा देऊन मुख्यमंत्र्यांचं उद्दिष्ट व महाराष्ट्र सरकारचे उद्दिष्ट सफल करावे हे आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.